जागतिकीकरण आणि उदारीकरणाच्या धोरणामुळे आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत पातळीवर औद्योगिक क्षेत्राच्या विकासाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळतेय. परिणामी वाणिज्य आणि व्यवस्थापन शिक्षणाचं महत्त्व वाढलंय. त्यातून वाणिज्य विभागातील विद्यार्थ्यांचा कल बीकॉम शिक्षणाबरोबरच कंपनी सेक्रेटरी अर्थात सी एससाठी वाढलाय, असं मत I C S I संस्थेचे अध्यक्ष सचिन बिडकर यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लजमधील रावसाहेब कित्तुरकर कॉलेजमध्ये झालेल्या सी एस मार्गदर्शन कार्यशाळेत ते बोलत होते. गडहिंग्लजमधील रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेजमध्ये कॉमर्स शाखेच्या विद्यार्थ्यांना कंपनी सेक्रेटरी या अभ्यासक्रमाविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सचिन बिडकर यांनी सी एस अभ्यासक्रमाची प्रवेश परीक्षा, फी, कालावधी, रोजगाराच्या संधी, समाजातील महत्त्व याची माहिती दिली. तर कॉर्पोरेट क्षेत्रातील सचिवाचं कार्य किती महत्त्वाचं आहे याबाबतची माहिती विद्याप्रसारक मंडळाचे सहसचिव सी ए गजेंद्र बदी यांनी दिली. इतर सर्व शाखांच्या तुलनेत कमी खर्चात कॉमर्स शाखेच्या माध्यमातून उत्कृष्ट पगाराची संधी ग्रामीण भागातील मुलांना सी एस कोर्सद्वारे मिळू शकते, असं सी एस सचिन बिडकर यांनी सांगितलं. यावेळी कॉमर्स विभाग प्रमुख दिनेश चिकुर्डे, अनिता माळगी, संतोष देसाई यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमासाठी प्राचार्य विजयकुमार चौगुले, उपप्राचार्य अनिता पाटील, वीणा पोद्दार, तृप्ती हंजी, सोनाली घुगरे, सी एस स्वप्नील पाटोळे यांच्यासह कॉमर्स विभागाचे विद्यार्थी उपस्थित होते.